अलीकडल्याच ब्रेक अडकून बसले काहीतरी. अडकल होतं वाटतं. निवांत येईल तर.
कोणतं पार्टनर आला म्हणून जाळ लागलाय का त्यात?
मला वाटायला जाळत लागलाय काय की, जाळत लागलाय का तुझ्या?
आहे ते पेटलं का?
आहे ना सिगरेट.
अरे होय, तयार नाही.
कुठे ठेवू?
पण निघायच लागले अजून. ट्रॅक्टर किती पाणी जाळाय रे. पण निघायच लागले त्या.
जाळ निघायला लागलाय ट्रॅक्टरचा. नुसतं धुपणच झालंय. कसलं लायनर का काय माहिती, ते जळालं सगळं. आव.
आम्हाला पण घ्या ब्लॉक मध्ये.
घ्यायला की हे काय कोणचं काम म्हणलात तुम्ही?
लोणी.
लोणी, लोणी. तिथून बघत आहात का व्हिडिओ?
हो.
ते भैया म्हणतात, ताई तुम्ही व्हिडिओ बनवतात का? मी तुमचे व्हिडिओ बघतोय मी. म्हणतात ट्रॅक्टर तुमचं काय झालं, तुमच्या ट्रॅक्टरला बघायचं ना बाबा तिथंच. तुमच्या तुम्हाला बघून म्हणले मी थांबलो या. काय म्हणलीस?
गाडी साईडला लावून बोलायसाठी.
अगं हे आपलं ट्रॅक्टरचं हे झालं की ग, त्याच्यामुळं काय खरं नाही गडन आता कसं. काय उतरली कोमल? मामाची पोरगी इकडे ये ना म्हणा मग तिला. कोमलच्या मामाची पोरगी आली जणू, ती गेली उतरून. कोमल, पाणी आणा तिकडून अजून.
तिकडं आली ही. I I.
आ, पोरगी पडन.
तिकडे हो.
तिकडं हो ना बाय. आरुषा, तिकडं जाय ना पलीकड.
काय झालंय? काय म्हणलीस?
यार पाणी कर.
माय चिकला बचव की जाऊन माय तुम्ही चिकला त्याला बचायला. पोरी कोण फसायता? टाक खाली, खाली टाक, टाक खाली, खाली टाक. हे फेकून फेक खाली, फेक. तू नको येऊ.
माहिती कसं पडलंय
अरे हे बघ,
ते डब्बू खाली लोळायला लागलंय.
अरे ते काहीतरी पडलं मला तुमचं, त्या रिक्षावाल्याच.
अरे सुधार कोण लागला?
काय आला?
की बंदरू मागते बा त्याचं कुठलं बी सामान.
काय म्हणते ती बाई? <laughs> मला तरी माहिती आहे का
काय चोरी काय तरी नाव आहे.
काय म्हणते की. आला तर आता आम्ही गावाकड. चुंबळ बी नाही घेतलंय तसं एवढं मोठं टोपलं. कपडे चालली आता धुयाला. पाटाला सुटलंय म्हण पाणी, मस्त पाणी आलं. आता येते खळखळा सगळे कपडे धुवून. खाल्ली भाकर, डोकं विचारलं नाही काय नाही अजून. निघाले आता कपडे धुयाला. कपडे धुवून येणार, पण कपडे धुवून कवा येणार आता काय माहिती. दिवस मावळत का काय की ह्याला. आता वाजले 3. चला आता आम्ही कपडे धुयाला. लई मोठे कपडे आहेत आताच काय नाही, एवढंच एवढं एवढंच घेऊन चालत आताच आम्ही. मयो अगं आमच्या पायाने चपला नाहीत ना, मयो लागलं गे माझ्या हाताला. किती सुटलंय पाटाला पाणी हे. बाया बाया धुयाला सुद्धा कुठं जागा नाही ना, रिकामी उलचिक बी. कुठं धुवायचंय काय पोरी हो धुना?
पुढं तळ्याला जायचंय, तळ्याला.
कसं पुढं धुवायचंय या तळ्याला?
हा, तळ्याला.
नग गे माय, तळ्याला लय भीव वाटतंय तळ्याला.
तुम्हाला नेते ना मी तळ्याला, चला.
मला येत नाही पवायला तळ्याला.
मी बघायचं शिकवते की. म्हणजे
बघा आता माझी सून मला शिकणार आहे पवायचं.
ऐका ना, त्याच्यात दोघे बी अडकून बसू.
हा दोघे बी
तसं म्हणलं की पवायला येत
काय नाही, बरं आहे मग. नुसते हातपाय खोडायचे पाण्यात जाऊन.
कसलं भारी वाटायलंय.
होय रेशम, तिथं जागा करून धुवीत ना कडा काटाला.
आव कडा काटाला धुवा ना मग, घ्या ना खाली.
हे बघा, कडा काटाला जागा करून धुणार आहे.
आहे का नाही?
हो जमत आहे.
पुढे पुढे कुठं जायचं या?
पुढे जाऊन उपयोगच नाही काय.
हा मला वाटेल बा इथंच धुवावं.
काटोकाट पाणी चाललंय गय माय, लय व्हायला ना पाणी दिली. इथं जागा होती बघ, हे बघ कुठे माय.
हो पण हागलेलं आहे बघ तिथं.
हो गई, धुवून काढायचं काय होते त्याला.
काढा येईल ना धुवून. पुढे उपयोगच नाही. चाललीस तुम्ही?
हाय अगं कुठवर चालत लांब हाय का? चल दे, जागा आहे जणू पुढे धुयाला.